मित्रांनो, आज आपल्याला एक प्रेक्षणीय फेरा बघायला भेटला. देवरुंगचा सोन्या आहे आणि नक्कीच आपला महाराष्ट्राचा बाहुबली म्हणजे आपला चतुर्थ हिंद केसरी मोठ्या सोन्या. एक चांगली गाडी पळाली आणि चांगला स्पीड लागला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
साहिल घोडे.
दादा, परिचय द्या ना, कुठून आलेत तुम्ही आणि ओके, म्हणजे जवळचं घरचंच मैदान.
देवरुंगपाडा इथेच गाव, जवळचंच.
दादा, मैदानाबद्दल काय सांगाल?
खूप चांगलं आयोजन केलेलं आहे आणि महाराष्ट्रात पहिलाच असा मोठा बिनजोडचा मैदान.
आणि नक्कीच दादा, या मोठ्या मैदानामध्ये आपला महाराष्ट्राचा लाडका, ज्याने संपूर्ण महाराष्ट्र गाजवलं असा चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या आज आपल्या पैरामध्ये पळाला. कसं काय पैरा जुलून आला तुमचा?
काय नाही, दादाचे ना आमचे घरचे संबंध, दादांना फोन केला, आमच्या जवळ मैदान आहे द्या, ते दादांनी एका शब्दावर आम्हाला पैरा दिला.
ओके. आणि दादा, गाडीला स्पीड वगैरे कसा लागला?
खूप चांगला स्पीड लागला.
आणि म्हणजे अशी इच्छा वगैरे होती का तुमची का?
खूप इच्छा होती की मोठा सोन्यामध्ये आमचा सोन्या पलावा. आज ती इच्छा आमची पूर्ण झाली.
दादा, जयदादांनी नक्कीच बैल थांबवलेला, पण कुठेतरी आपल्या जयदादा बोलतात की मालकच आहे सगळे, म्हणजे त्यांच्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि त्यांच्या मालकांसाठी आज सोन्याला आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटला.
त्यांना आम्ही बोललेलो की आम्हाला बैल द्या, ते दादा बोलले नक्कीच तुम्हाला देणार आणि ती आमची इच्छा आज दादांनी या मैदानात पूर्ण केली, कारण जवळच मैदान होतं आमच्या भागात आणि ते आमच्या दादांनी मान ठेवला शब्दाचा आणि आम्हाला पैरा दिला सोन्या.
सोन्याच्या धमकेबद्दल काय बोला, कारण का अजून बघा तो म्हातारा झालाय पण त्याच्यामध्ये ती पळण्याची रग अजून तशीची तशीच आहे.
अजून वय झाला पण तो अजून पलतो. जर आता जर पळत असता तर अखंड बैलगाडी क्षेत्रांना, बैलगाडी क्षेत्र खूप म्हणजे असं उंचावर गेला असता आणि प्रेक्षकांना पण खूप मजा आली असती की पुन्हा एकदा सोन्या त्याच जोशाने पलतो.
आणि आज काय वाटलेलं, म्हणजे घरामध्ये वातावरण काय होतं बघा, तुम्हाला अगोदरपासूनच नियोजन झालेलं, तुम्हाला माहीत पण असेल, घरच्यांचा प्रतिसाद काय होता की सोन्यासोबत पळणार आहे आपला बैल?
काय नाही, सर्व आनंदातच होते आणि सर्व वाट बघत होते या क्षणाची, सोन्या सोन्याचा कधी फेरा पडतो.
नक्कीच. दादा, आपल्या सोन्याचं पण नाव सोन्या आहे, काय वाटतं आपल्या बैलाकडे बघून?
काय नाही, बैला आदतपासून टॉपमध्ये पलतो आणि आजही टॉपमध्ये पलतो, आम्हाला खूप आनंद आहे.
आणि आज दोन्ही टॉपचे नंदी एकत्र पळाले.
हा, दोन्ही टॉप.
दादा, जेव्हा समजलं की पळणार आहे आपले बैल, म्हणजे एक दिवशी अगोदर मनामध्ये काय होतं, म्हणजे बघा ना, एखादी वस्तू आपल्याकडे येणार असतं तेव्हा एक एक्साइटमेंट असतं नाही का, मग काय एक्साइटमेंट होती तुमची कालपर्यंत?
काय नाही, खूप काय नाही, खूपच एक्साइटमेंट होती. सर्व बोलले होते कोण पायरा आहे, कोण पायरा आहे, तर आम्ही बोललो हा आहे चांगलाच पायरा आहे आणि आज प्रेक्षकांनाही बघायला मिळालं की मोठा सोन्या होता पळणार होता फेऱ्याला.
दादा, नक्कीच आता आपला बैलगाडा क्षेत्रामधला देव मोठा सोन्या, तसेच घाटावरचा पण देव बकासूरमध्ये पण आपल्याला पळताना बघायला भेटला, काय तो क्षण होता?
काय नाही, तो क्षण असा होता की ज्या वेळेस गाडी पळायची सोन्यानं बकासूरची एक नंबर फिक्स असायचा, एक नंबर दोन नंबर. आतापर्यंत 25 वेळा गाडी पळाली बकासूरची आणि सोन्याची, काय मी एक नंबर दोन नंबरात राहिलेले.
म्हणजे जेव्हा जेव्हा मैदानात जाईल तेव्हा तेव्हा गुलाल, म्हणजे कसं काय म्हणजे तुमचं बघा आता जे नंदी पळतायत ना, जेमतेम एक दोन वेळा असं पैरा झाला ना की परत पळताना बघायला भेटतात.
काय सांगाल? काय नाही, आनंदाचा क्षण होता तेव्हाही, कारण गाडीची आजरमर होती, त्याच्यामुळे बिंजोडलाही पळालेले आणि तीन फेऱ्याला पण पळालेले. त्या गाडीला स्पीडच वेगळा लागतो.
आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कधी म्हणजे असं बकासूर सोबत ही गाडी पळताना बघायला भेटेल?
ज्या दिवशी योग जुळून येईल त्या दिवशी दिसतील दोन बैल.
म्हणजे काय असं चाललेलं आहे का? बघा, एवढा वेळा पळाली म्हणजे नक्कीच तुमचं घरचे संबंध असतील, कुठं ना कुठं चांगले संबंध असतील, त्याच्यामुळे ही गाडी कुठेतरी जुलूम पळातं आणि एक टॉप स्पीड लागतं ना, प्रत्येक वेळीच गुलाला नसतं.
काय ना, आमची तर इच्छा आहे, आता समोरच्याची पण इच्छा असली पाहिजे ना गाडी एकत्र आणण्यासाठी. त्याच्यामुळे ज्या दिवशी योग जुळून येईल त्या दिवशी नक्कीच दिसणार, कारण भरपूर लोक बोलतात सोन्या बकासूर कधी दिसेल. ज्या दिवशी योग जुळून येईल त्या दिवशी दिसणार.
नक्कीच दादा. आणि आज आपला सोन्या पण तेवढंच नाव करतोय.
जयेश दादांनी मोठं मन दाखवून आम्हाला सोन्या दिला 50-50 फेऱ्यासाठी, त्यांचे खूप आभारी आहे आम्ही.
नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील येणाऱ्या काळामध्ये. आपला सोन्या आदत वयापासून नाव करतो, याच्या पुढे नाव करत राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा. धन्यवाद.
हो, नक्कीच.